मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता त्याची प्रतीक्षा आज संपणार आहे. लाडक्या बहिणीला काही टेक्निकल तांत्रिक अडचणीमुळे काल हा पैसे नाही मिळाले, परंतु आता लाडक्या बहिणीच्या खात्यात आज पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणीने चेक करायचे तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत का. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा जो तुम्हाला आठवा हप्ता राहिला होता फेब्रुवारीचा, तो आजपासून तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ही बघा ए बी पी माझाची लाईव्ह पंचवीस फेब्रुवारीचा आहे, आजच आहे पंचवीस फेब्रुवारी, त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार आहे. जी काही प्रतीक्षा होती, पैसे कालच आलेले आहेत, पण टेक्निकल इश्यू काही तांत्रिक अडचणीमुळं लाडक्या बहिणीला पैसे नव्हते मिळाले, तर ते पैसे आता जमा होत आहेत. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे सगळ्या लाडके. त्यासोबत हा बघा साम टी व्हीचा व्हिडिओ आहे. पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत, त्याचं नियोजन सरकारने केलं किंवा अशा पन्नास लाख महिला आहेत ज्या अपात्र होणार. आता जिल्ह्यावाईज वेगवेगळ्यानुसार तुमचे पैशाचं वाटप होणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे वाटप होणार आहेत, परंतु तुम्ही जर अपात्र झाला असाल तर पैसे येणार नाहीत. आता साम टी व्हीची बातमी पहा, पन्नास लाख महिला आहेत ज्या अपात्र होणार आहेत किंवा त्यांचं टार्गेट आहे, म्हणजे एकंदरीत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांपैकी पन्नास लाख सॉरी पन्नास लाख महिला आहेत ज्या अपात्र होणार आहेत. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी तुमच्या अर्ज स्थिती कशी चेक करायची, तुम्हाला तुम्ही अपात्र झालात हे तुम्हाला कसं समजणार आहे? ऑनलाईन फॉर्म भरला त्याला कळतं, पण नारी शक्ती दूताफळ महिलांना एस एम एस येईल किंवा तुमची पडताळणी केल्यानंतर एक कॉल येईल, दोन्हीपैकी एक. ठीक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचे जे पैसे आहेत त्याचं हस्तांतरण झालं आहे. आता पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असेल, तसंच तुम्ही उत्पन्नाचा दाखला जरी लावला असेल एक अडीच लाखाच्या आतमध्ये, तरीही लाडक्या बहिणीला आता पैसे येणार आहेत आणि तुमची पडताळणी प्रक्रिया ही चालू राहणार आहे. पुढचा महिना पण पडताळणी चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला असतील ज्या महिलांना अपात्र केलं जाईल आणि मग एकवीसशे रुपये त्या महिलांना दिले जातील ज्यांना खरंच गरज आहे, गरजवंत आहेत आणि त्यांना फेब्रुवारीच्या हप्त्याची तसंच नाही तर लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयाची गरज आहे, गरीब आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत त्यांना. त्यासोबत महिलांना मोफत तीन गॅस सिलेंडर आहे, त्याचेसुद्धा पैसे रोज डेली मिळत आहेत. तीनशे रुपये मिळतात, काहीला पाचशे रुपये मिळतात, काहीला आठशे, काहीला सोळाशे, असे टोटल तीन गॅसचे पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहे. महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे त्यासोबत तुम्ही जर रेशन कार्ड असेल तर त्या महिलांना होळीला अंत्योदय योजनेच्या अंतर्गत तुम्हाला साडी वाटपाचा कार्यक्रम केला जाणार आहे. तिथं महिलांना साडी वाटप दिली जाणार, जिथून तुम्ही रेशन धान्य ज्या दुकानातून दिले जातात त्याच दुकानदार रेशन धान्य जो डीलर आहे त्याच्याकडेच ही प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे साडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या खात्यात आले का हो पैसे, तर लक्षात ठेवा आता आठवा हप्ता तुमच्या खात्यात आला असेल, चेक करून घ्यायचा. जर आला असेल तुम्हाला तर कमेंट करायची आहे की या जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहे, thank you म्हणून. ठीक आहे. हां, काही महिलांना मागचे सहावा सातवा हप्ता आला नसेल तर तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होईल. आणि आत्ता जर आठवा हप्ता तुम्हाला आला असेल किंवा एस एम एस आला असेल, त्यासोबत बांधकाम कामगारांना हे भांड्याचा संच मिळत आहे, तो तुम्हाला आला आहे का चेक करायचा आहे. तुम्हाला पैसे जर आले नसतील तर काळजी करू नका, आज पुन्हा लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील, काळजी करू नका.
अनेकाचं म्हणणं आहे की काल सुद्धा म्हणले होते की पैसे जमा होणार आहेत आज सुद्धा, तर आज सुद्धा आता काही त्यांनी स्पष्ट केलं नाही, कारण की तांत्रिक बाबीमुळं पैसे जे ते लाडक्या बहिणीला मिळाले नाही आहेत, परंतु आता लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही चेक जर केला असेल तर तुमच्या अर्जाची स्थितीसुद्धा चेक करायची, पात्र झालात की अपात्र झालात. सगळ्या महिलांना गॅसचे पैसे आठशे तीस रुपये सोबत जमा झाले असतील, पाचशे जमा झाले असतील किंवा तीनशे रुपये जमा झाले असतील. तुम्ही आता जर पाहिलं असेल पी एम किसान योजनाला शेतकऱ्याला वर्षाला बारा हजार मिळतात, पी एम किसान नमो शेतकरी आता ते पंधरा हजार होणार आहे. ज्या महिलांचा ज्या महिलांना पी एम किसान नमो शेतकरीचे पैसे जर आले असतील तर त्या महिलांना आता पाचशे रुपये जमा होणार आहेत. महत्त्वाची माहिती आहे, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. अजूनही तुमचा आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नसेल तर करून घ्या, अन्यथा तुम्हाला अपात्र केलं जाईल, तुम्हाला कुठलेच हप्ते येणार नाहीत. आणि हे बघा, फोर व्हीलर असेल तर त्या महिलासुद्धा अपात्र केल्यात. साधारणतः आता एक पन्नास लाखापर्यंत महिला असतील ज्या अपात्र केल्या जातील. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे जर पैसे हवे असतील तर स्वतःचं पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असेल तर पैसे जमा होतील. आठवा हप्तासुद्धा अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. तुम्ही जर चेक केला असेल तर चेक करून घ्या, आठवा हप्ता जमा झाला असेल आणि जमा झाला असेल तर त्याची एक कमेंटसुद्धा करा. ठीक आहे, थांबतोय. Thank you सर्वांना.